सोलापूर जिल्ह्यामध्ये एकवीस तारीख पासून मोठा पूर आलेला आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये एकवीस एक बाईस तेवीस ला तीव्रता प्रचंड होती धाराशिव <स्थिवारा> आणि अहिल्यानगर मध्ये एक वीस एकवीस एकोणीस बीस एकवीस बावीस ला खूप मोठा पाऊस झालेला होता सोलापूर मध्ये पण पाऊस झालेला होता म्हणून सीना कोडेगाव बंधारा जे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे तसे चांदणी आणि खासापुरी बंधारे बंधारे बंधारेमधून सीना नदीमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात आला विसर्गचा जो पीक होता तो दोन लाख बारा हजार क्युसेक्स होता आता तो कमी होऊन साठ सत्तर हजार क्युसेक्स पर्यंत आलेला आहे सहा तालुके अफेक्टेड होते बाधित होते त्यामध्ये करमाडा माडा मोहोळ उत्तर सोलापूर दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुके, तालुके होते हे तालुक्यांपैकी सर्वात जास्त जे नुकसान झालं सर्वात जास्त जे बाधित होते ते करमाडा मोहोळ आणि माडा होते आणि त्यापैकी सुद्धा माडामध्ये सर्वात जास्त पूरची तीव्रता होती एकूण अंठांशी गावे बाधित झालेले होते तालुका मध्ये गावे बाधित झालेले होते करमाडा मध्ये अकरा गावे बाधित झालेले होते मोह मध्ये अठरा गावे अंशतः बाधित झालेले होते आणि तीन गावे पूर्णतः बाधित झालेले होते अक्कलकोट मध्ये सहा अप्पन बंद्रुक मध्ये एकस आणि उत्तर सोलापूर मध्ये आठ गावे बाधित झालेले होते गेल्या पाच सहा दिवसात मोठ्या प्रमाणात बचाव कार्य करण्यात आले सोलापूर मध्ये आमच्याकडे नऊ बोटी आणि त्यांच्या सोबत इक्विपमेंट आणि मॅन पॉवर वारीमध्ये आम्ही घेतल्यामुळे ते ऑलरेडी आमच्याकडे उपलब्ध होते त्याशिवाय एकवीस तारीखला कोल्हापूरतील तीन बोट्स आणि टीम सांगलीतून दोन लातूरतून एक पुण्यातून दोन एवढे बोट्स आणि त्यांच्या सोबत बोट्सच्या सोबत जे मॅन पॉवर अटॅच असते तो आम्ही घेऊन घेतला होता एनडीआरएफ ची दोन टुकडी आम्ही बोलवली प्रत्येक एनडीआरएफ टीम मध्ये चार बोट्स असतात तर हे सगळे मिळून पुणे जिल्ह्यामध्ये पंचवीस बोट आणि त्यांच्या सोबत एकशे ऐंशी मॅन पॉवर आमच्या सोबत होता माढा मध्ये मा जे जा सर्वात जास्त जे जा जा गाव प्रभावित होते ते कभे बंधारेचे खालच्या भागाचे गावे होते त्यामध्ये तांदूरवाडी महेशगाव केवळ मुंगशी सुलतानपूर दारफड राहुलनगर सुलतानपूर आणि राहुल नगर एकच आहे निमगाव असे सारखे सगळे गावे होते त्यामध्ये दारफड आणि सुलतानपूरमध्ये सिच्युएशन थोडी क्रिटिकल झाली होती दारफडमध्ये बावीस तारीखला आम्ही ला पाठवला होता पण नदीचा प्रवाह पूरचा प्रवाह एवढा जास्त होता की त्यांनी वारंवार प्रयत्न केला पण ते यशस्वी होऊ शकले नाही आणि पूरचा प्रवास जास्त असल्यामुळे आम्हाला पण वाटला मला पण वाटलं की खूप जास्त धोका आहे म्हणून ते रेस्क्यू ऑपरेशन आम्ही थांबवला आणि तारीखला सकाळी सात वाजता आर्मीला मी पत्र लिहिलं त्यांचे जे मेजर जनरल साहेब आहेत कर्नल आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झाला आणि आम्ही एअरलिफ्ट विनंती केली आर्मीने तेवीस तारीखला आठ लोकांना धारफडमधून आठ लोकांना तेवीस तारीखला एअरलिफ्ट केला संध्याकाळी चार साडेचार चे जवळपास पण फ्लाइंग कंडिशन बरोबर नसल्यामुळे बाकी जे वीस लोक त्या ठिकाणी होते त्यांना ते, ते लोक एअरलिफ्ट करू शकले नाही त्यांना बरेच प्रयास केले पण तो झाला नाही फ्लाइंग कंडिशन त्याप्रमाणे नव्हते धारफड धारफडमध्ये जे वीस लोक वीस लोक अडकले होते त्यांना पुढच्या दिवस चोवीस तारीखला एनडीआरएफनी बोटीने त्यांना पण रेस्क्यू केला सुल्तानपूर मध्ये ते सकाळी एन डी आर एफनी जे लोक सुलतानपूर मध्ये राहुल मध्ये जे फसले होते अडकलेले होते त्यांना काढण्याचा प्रयत्न केला पण त्यामध्ये सुद्धा पूरचा प्रवाह खूप जास्त असल्यामुळे आणि अंधार असल्यामुळे ते रेस्क्यू होऊ शकले नाही त्या त्यावेळी त्याच दिवशी आम्ही एक अजून एक विनंती केली आर्मीला मी मेजर जनरल साहेब जनरल हेडक्वार्टरचे इंचार्ज आहेत त्यांना मी पत्र लिहिलं त्यांच्याशी बोललो आणि आर्मीचा एक कॉलम आम्ही मागून घेतला आर्मीचा एक अडव्हान्स कॉलम जवळपास चाळीस त्यामध्ये जवान होते मेजर त्यांचे एक मेजर त्यांचे हेड होते आणि ते लोकांनी तेवीस तारीखला ते, ते सुलतानपूर पोहोचले तेवीस तारीखला त्यांनी एक घेतला आणि चोवीस तारीखला सकाळी आर्मीने जाऊन सुलतानपूरतून ते सगळे लोकांना बाहेर काढला जवळपास दीडशे दोनशे लोकांना त्यांनी बाहेर काढला जे बाकीचे आतमध्ये होते त्यांनी सांगितलं की आमच्या ज्या आमच्या जे घरी आहे ते उंची भागावर हो आहेत आम्हाला कुठल्या प्रकारचा धोका नाही आहे जवळपास पुणे दोनशे दोनशे लोकांना आर्मीने सुलतानपूर मध्ये सुलतानपूर मधून चोवीस तारीखला काढला तसेच वकाव मध्ये तेवीस तारीखला एनडीआरएफनी एकोणसाठ लोकांना काढला त्यानंतर पुन्हा चोवीस तारीखला बाकी जे नव्वद लोक होते त्यांना एनडीआरएफची तुकडीने बाहेर काढला केवळ मध्ये एनडीआरएफने बरेच लोकांना बाहेर काढला पाण्यातून जसं मी सांगितलं डार्फर मध्ये चोवीस तारीखला त्यांनी बाकी जे शिल्लक वीस लोक होते त्यांना काढला तसेच शिंगेवाड पापनस आणि मुंशी मध्ये पण एनडीआरएफ ची दोघं तुकडीने मिळून बरेच लोकांना पाण्यातून बाहेर काढला दोन उदाहरण मी इथे देतो केवळमध्ये एक व्यक्ती ते वारंवार त्यांना संधी मी त्यांना मी सूचना देऊन तुम्ही आता पाणी वाढत आहे तुम्ही बाहेर या कुठल्या कारणामुळे ते ऐकले नाही आणि त्यानंतर ते अडकलेले होते पाणी वाढत होता ने त्या ठिकाणी बारा तास प्रयत्न करून त्यांना शेवटी बाहेर काढला तसेच सीना कोडेगाव मध्ये पण दोन व्यक्ती अडकलेले होते तिथे आठ तास पूर्ण रात्र प्रयत्न करून चोवीस तारीखला सकाळी सहा वाजता त्यांना दो करने ते चा, ले ले हे दोघांना सुखरूप बाहेर करण्यात आलेला होता एनडीआरएफ आणि आर्मीच्या मी खरंच खूप धन्यवाद देतो कारण त्यांच्या सरकारमुळे त्यांची एकही व्यक्तीची मृत्यू झाली नाही पुरामध्ये कोणीही एकही व्यक्ती पण वाहून गेलेले नाही जवळपास हे तीन चार दिवसात चार हजार दोन लोकांना चार हजार दोन लोकांना जे पाणीमध्ये अडकलेले होते त्यांना बाहेर करण्यात आलेले आहे त्यापैकी तीन हजार तीनशे बेचाळीस लोक तीन हजार तीनशे बेचाळीस लोक फक्त माढा तालुकामध्ये त्याने ते लोक पाणीमध्ये अडकलेले होते आणि त्यांना मी बाहेर काढला जे लोकांना मी बाहेर काढला किंवा जे लोक स्वतः त्यांचे घर घरातून बाहेर पडले होते त्यांच्यासाठी आम्ही बहात्तर शेल्टर होम्स तात्पुरती शेल्टर होम शाळामध्ये मंदिरमध्ये मंगल कालमध्ये आम्ही सुरू केलेले आहे त्यामध्ये बावीस सितंबरला तीन हजार तीनशे सत्यांशी लोक होते तेवीस सितंबरला चार हजार चारशे एकोणपन्नास लोक होते चोवीस सितंबरला पाच हजार तीनशे चार लोक होते आणि पंचवीस सितेंबरला पूरची तीव्रता कमी झाल्यामुळे पाणी खाली गेल्यामुळे पंचवीस तारीखला दोन हजार पाचशे चौतीस लोक होते आता ही जी संख्या आहे ते कमी जास्त होत राहील शेल्टर होम मध्ये आम्ही सगळ्या प्रकारची सोय सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे जे ग्रामस्थ आहेत गावकरी आहेत बरेच ठिकाणी त्यांनी स्वतः लोकांना सगळे प्रकारचे फूड वॉटर जेवण पाणी मेडिसिन किट्स त्यांनी हे केलं आहे मेडिसिन किट्स जिल्हा परिषदच्या जे आरोग्य विभाग आहेत त्यांचे मार्फत पुरवठा करण्यात आलेला आहे प्रत्येक शेल्टर होम साठी आम्ही एक नोडल टीम तयार केलं होतं एक नोडल ऑफिसरच्या खाली सर्कल ऑफिसर किंवा नॅब तहसीलच्या खाली आम्ही एक टीम तयार केला होता एम किंवा आशा वर्कर किमान एक एन एम किंवा एक आशा वर्कर प्रत्येक शेल्टर होम मध्ये आम्ही नियुक्त केलेला होता ड्रिंकिंग किंवा जेवण असो हे सगळे कंबल ब्लँकेट हे सगळे आम्ही त्या ठिकाणी पुरवठा केलेला होता आता कुठल्याही आपत्तीचे दोन तीन प्रकारचे स्टेजेस असतात पहिला स्टेज पहिला जे स्टेज असतो ते बचाव काय असतो तो बऱ्यापैकी आता संपलेला आहे आता ज्या दुसरा भाग आहेत तो त्याला मी रिलीफ म्हणतो त्यांना जेवण देणे चारा पोहोचवणे त्यांचे गावची साफसफाई करणे आरोग्याची सगळी काळजी घेणे पण यामध्ये आता मी रिलीफच्या स्टेजवर जाणार होतो पण यामध्ये असा एक अपडेट आहे की उद्या आणि परवा सोलापूर जिल्ह्यामध्ये हेवी रेनफॉलच्या फोरकास्ट आहे धाराशिव मध्ये ऑरेंज अलर्ट आहे उदयानी परवा म्हणजे की व्हेरी हेवी रेनफॉलचा फोरकास्ट आहे आणि अहिल्यानगर मध्ये पण उदयानी परवा हेवी रेनफॉलच्या फोरकास्ट आहे आता धाराशिवच्या पाणी आहे परंडा तालुक्यामध्ये स्पेशली ते सीनामधून आमचे तालुक्या आमचे जिल्ह्यामध्ये येत असते आणि अहिल्यानगरमध्ये सीना निमगाव बंधारामधून ते करमाडामध्ये पाणी येते तर म्हणून आता एक शक्यता आहे की पुन्हा एक पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे विशेषतः करमाळा माडा मोहोर तालुकामध्ये त्यासाठी सोलापूरचे सर्व जे नागरिक आहेत विशेषतः हे जे सहा तालुके आहेत माडा करमाडा मोहोर उत्तर सोलापूर दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट त्यांना माझी विनंती आहे जिल्हाधिकारी म्हणून माझे आव्हान आहे की जेव्हा स्थानिक प्रशासन मैसूर प्रशासन असो किंवा पोलीस प्रशासन असो जेव्हा स्थानिक प्रशासन आपल्याला आवाहन करते कि आपण आपल्या घरीतून बाहेर यावे यावेशन साठी आवाहन करते कृपया त्यांची मदत करावी आपल्या आम्ही हे आवाहन करतो आणि आपल्याला बाहेर काढतो मी अगोदर सांगितला होता की चार हजार दोन लोकांना मी बाहेर काढला होता त्यामध्ये बरेच लोकांनी आम्ही जवळपास अठराशे दोन हजार लोकांना मी बोटीने काढणार दोन हजारचे जवळपास जे लोक होते ते स्वतः त्यांनी आमची टीम गेली आणि त्यांना पायीने आम्ही पाणीतून बाहेर काढला मी दोन उदाहरण दिला होता सीना कोडेगाव मध्ये सॉरी आष्टी कोडेगाव मध्ये मोहोळ तालुकामध्ये जिथे दोन लोकांना तीन वेळी तिथे बोट गेली आणि आम्ही तीन वेळी त्यांना जे टीम होती त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही बाहेर या आणि आता पाणीचं स्तर वाढणार आहे आमच्याकडे मेसेज इरिगेशन विभाग चाललेला आहे पण ते गेले नाही आणि शेवटी नंतर आम्हाला आठ तास तिथे एनडीआरएफचे जे जवान होते त्यांना अंधारमध्ये सकाळी सहा वाजता ते त्यांनी त्यांना ते लोक बाहेर काढू शकले बारा वाजता तीन वाजता चार वाजता माझी आणि तहसीलदारची फोनवर बोलणं झालं होता आता की आता त्यांना बाहेर काढू शकतो किंवा नाही काढू शकतो वर शेवटची ते सहा सात वाजता आम्ही काढू शकलो फक्त दोन लोकांसाठी एक पूर्ण टीमची एवढा वेळ गेला आणि त्यांचे जो जीव आहेत तो पण धोक्यात होता त्यावेळी तसेच केवळमध्ये वारंवार विनंती केल्यानंतरही जे व्यक्ती होते ते बाहेर आले नाही आणि त्यानंतर बारा तासचे ऑपरेशन रात्रभर करावे लागला त्यानंतर जवळपास त्यामध्ये पंधरा लोक इन्वॉल्व्ह होते त्या ऑपरेशनमध्ये आणि त्या बारा तासच्या ऑपरेशनच्या नंतर एक व्यक्तीला आम्ही बाहेर काढू शकलो आमचे जे सोलापूरचे जे नागरिक आहेत जे गावकरी आहेत त्यांना जे धोका असेल तर माझी जी टीम आहे ते असो किंवा प्रांत असो किंवा एनडीआरएफ ची टीम असो किंवा आमचे वेगवेगळे जिल्ह्यातून जे आमचे सोलापूर जिल्ह्याचे जे बोट आणि मॅनपॉवरची जी टीम असो आम्ही नक्कीच वारंवार प्रयत्न करणार आणि तुम्हाला बाहेर काढणार माझी एवढीच विनंती आहे की वारंवार ही वेळ येऊ देऊ नका तर साठी जेव्हा हो, आपल्याला स्थानिक प्रशासन विनंती करेल त्यांची मदत करावी हीच माझी आव्हान आहे